ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. महाविकास आघाडी आणि मनसेचं शिष्टमंडळ आज राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी S. chokkalingam यांची भेट घेणार आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर आता महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रक्रिया, निकालातल्या अडचणी आणि मतदार याद्यांमधले घोळ यावर नेते चर्चा करतील. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शक पद्धतीनं पार पडाव्या यासाठी ते राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांशी चर्चा करतील. महाविकास आघाडीसह मनसेच्या शिष्टमंडळातील Uddhav thackeray, Raj thackeray, Sharad pawar, Harshvardhan sakpal आणि शेकापचे Jayant patil हे प्रमुख नेते chokkalingam यांची भेट घेतील. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शक पद्धतीनं व्हाव्या, ज्या काही तक्रारी आहेत त्यांचं निवारण करून मगच निवडणुकांना सामोरं जावं अशी मागणी या शिष्टमंडळाकडून केली जाणार आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत Raj thackeray सुद्धा या शिष्टमंडळासोबत भेट देणार आहेत. का भेटते शिष्टमंडळ? निवडणूक यंत्रणेवरचा विश्वास दृढ करण्यासाठी चर्चा केली जाणार आहे. लोकशाही बळकट करण्यावर चर्चा होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शी पद्धतीनं व्हाव्या अशी प्रमुख मागणी आहे. Maharashtra तील मतदार याद्यांचा घोळ दूर करावा अशी ही मागणी आहे. निवडणूक यंत्रणेवरील विश्वास दृढ करण्यासाठी या भेटीमध्ये चर्चा होणार आहे. दरम्यान असा घोळ बऱ्याच मतदार याद्यांमध्ये आहे. अनेक नावं वगळली जात आहेत. Jogeshwariमध्ये कोणत्यातरी अगम्य भाषेत नावं लिहिली आहेत असे अनेक आरोप मनसेचे नेते Sandeep deshpande यांनी केलेत. पाहूया.
व्हॉट्सअपवर जी निवडणूक यादी पाठवलेली आहे ती Jogeshwari ची यादी आहे. तिथे आपण बघू शकतो कुठल्या तरी अगम्य भाषेत नावं लिहिलेली आहेत मतदारांची. ही कुठली भाषा आहे, हे कुठले मतदार आहेत? मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून देऊन निवडणुका पारदर्शीपणे झाल्या पाहिजेत, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि आज आम्ही सत्ताधारी पक्षाला सुद्धा आमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्याबरोबर त्यांची सुद्धा जबाबदारी आहे.
दरम्यान भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी महाविकास आघाडी आणि मनसेच्या शिष्टमंडळाला काही सवाल उपस्थित केलेत. काय विचारलेत सवाल पाहूया. लोकसभा निवडणुकीत Maharashtra त भाजपला कमी जागा मिळाल्या तेव्हा भाजपनं जनतेचा निर्णय मान्य केला, पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर अचानक मतचोरी का आठवली?
विधानसभा निवडणुकांमध्ये भाजप जिंकल्यानंतर मतचोरी का आठवली असा सवाल उपस्थित केलाय. महाविकास आघाडी जिंकली तर ईव्हीएम बरोबर, भाजप जिंकली तर ईव्हीएमवर शंका, हा ढोंगीपणा लोकशाहीसाठी योग्य आहे का? जर निवडणूक प्रक्रियेवर एवढीच शंका आहे तर Maharashtra तील महाविकास आघाडीचे खासदार, आमदार राजीनामा देणार का? लोकशाहीच्या नावानं गळा काढणारी महाविकास आघाडी लोकांचा विश्वास परत मिळवण्यासाठी काही करणार की फक्त नौटंकी करणार? जनतेच्या निर्णयावर शंका घेऊन महाविकास आघाडी Maharashtra तील मतदारांचा अपमान का करते? महाविकास आघाडीतल्या नेत्यांकडे उत्तरं आहेत, नसतील तर मतचोरी नाही तर तुमची मती चोरीला गेली हे सिद्ध होईल.